यामध्ये आपण विविध ठिकाणचे जवळपास 850 सॅम्पल्स आत्तापर्यंत आपण घेतलेले आहेत. त्यामध्ये पहिला भाग आहे तो महापालिकेचं पाणी जे टाकीत पडताना जे पाणी आहे त्या पाण्याचे आपण सॅम्पल्स घेतलेले आहेत. त्याचे रिझल्ट सध्या चांगले आहेत. त्यामध्ये इकोलाई हा घटक आढळलेला नाही आहे आणि क्लोरीन आपल्याला आढळलेला आहे. ज्या पाण्यामध्ये क्लोरीन आढळतो त्या पाण्यामध्ये इकोलाई हा शून्य असतो आणि ते पाणी सर्वसाधारणपणे पिण्यास योग्य असतं. त्याचप्रमाणे आपण खाजगी विहिरी किंवा बोरवेल्स जे आहेत ज्याच्यावरून खाजगी टँकरद्वारे पाणी पुरवठा होतो त्या खाजगी बोरवेल्सच्या आपण चाचण्या घेतल्या होत्या. अशा 16 बोरवेल त्या भागातल्या आपण तपासल्या होत्या. त्याच्यामध्ये इकोलाई हा घटक असल्याचं आपल्याला आढळलं. तात्काळ आपण त्यांची बैठक घेऊन त्यांना आपण तोंडी सूचना दिल्या होत्या की त्यांनी त्याच्यामध्ये ब्लिचिंग पावडर मिक्स केली पाहिजे. त्यानंतर त्यांनी असं सांगितलं की त्यांना त्याची कार्यपद्धती आणि माहीत नाही. तर त्यावेळेला आता तातडीचा उपाय म्हणून आम्ही त्यांना free of cost bleaching powder घेऊन जाण्यास सांगितलेलं आहे आणि त्यांना ट्रेनिंगसुद्धा दिलेलं आहे की ब्लिचिंग पावडर कशा प्रकारे मिक्स करायची. तर त्या पद्धतीनं जे ज्यांनी नेली नव्हती त्यांना आपण नोटिसेस दिलेले आहेत. तर आता 16पैकी सर्व ठिकाणीच्या लोकांनी ब्लिचिंग पावडर मिक्स करून त्याचं टँकरमधलं पाणी निर्जंतुकीकरण करण्यास सुरुवात केलेली आहे आणि त्याच्यानंतर आम्ही आता रँडमली ते टँकर देखील तपासत आहोत. त्यानंतर तिसरा मुद्दा की RO plant देखील या भागातले साधारण 30 RO प्लांटचे आम्ही सॅम्पल तपासले. 30 RO प्लांटपैकी 19 RO प्लांटमध्ये आम्हाला काही ह्याच्यात अगदी कमी आणि काही ह्याच्यात जास्त असे इकोलाई आणि बॅक्टेरिया हा घटक आढळला. त्याच्यामध्ये क्लोरीन आम्हाला आढळलं नाही. तर अशा RO प्लांटला आम्ही नोटिसेस द्यायला चालू केलेले आहेत. आत्तापैकी 19 पैकी 9 ठिकाणी आपण नोटिसेस दिलेले आहेत आणि आज संध्याकाळपर्यंत सगळ्यांना RO plant बंद करा असा माननीय महापालिका आयुक्तांच्या आदेशानुसार आम्ही त्यांना नोटिसेस देत आहोत आणि त्याच्यावर परत त्यांनी बंद केले किंवा त्याच्यामध्ये काही सुधारणा केली किंवा नाही याची देखील आम्ही वेळोवेळी तपासणी करणार आहोत. त्याचबरोबर पुढची गोष्ट अशी की काही ठिकाणी आम्ही नागरिकांच्या टाकीतले, वरच्या टाकीतले किंवा स्वयंपाकघरातले देखील सॅम्पल्स आम्ही गोळा केले. तर त्यामध्येही असं आढळलं की त्याच्यामध्ये देखील काही ठिकाणी आम्हाला म्हणजे इकोलाई हा घटक आढळलेला आहे, इकोलाई किंवा बॅक्टेरिया आढळलेले आहे. तर त्याच्यामध्ये दुसरे एक नागरिकांना माझी सूचना आहे की त्यांनी सोसायटीच्या अंतर्गत अंडरग्राऊंड आणि वरच्या टाक्या देखील पूर्ण झाकलेल्या आहेत याची खात्री करणं आवश्यक आहे आणि त्याची देखील वेळोवेळी स्वच्छता करणं गरजेचं आहे. आणि तसंच अगदी खबरदारीचा उपाय म्हणून प्रामुख्याने या नवीन गावातील नागरिकांनी पाणी उकळून आणि गाळून पिणं योग्य राहील.
आणि आपण केली आहे का? नसेल केली तर ती का नाही केली?
टँकर चालकांचं मी सांगितलं, जे बोरवेल्स आहेत त्यांना बोरवेलमध्ये टँकर भरल्याबरोबरच त्यांना त्याचं निर्जंतुकीकरण करण्यासाठीची आपण सूचना दिलेली आहे. त्याप्रमाणे त्यांना आपण ब्लिचिंग पावडर सुद्धा महापालिकेकडून पुरवलेली आहे. आता त्याच्यावर आता परत रँडमली आपण तपासण्या करू. ज्यांनी केलेली नाही आहे त्यांना आपण ते पोलिसांची मदत घेऊन ते बोरवेल बंद करायला त्यांना आपण भाग पाडू.